सोनाली खडसे, समुद्रपूरवरून. मला पण ठाकूर सरांनी सांगितलं किटबद्दल. मला काही विश्वास नव्हता आणि खूप दिवस मी त्यांना इग्नोर केलं. मग नागपूरला मी त्यांच्या खूप फोर्स केला म्हणून नागपूरला मीटिंगसाठी गेले. मीटिंग अशीच ऐकली सरांची, मला खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूपच छान वाटलं, एवढं मोटिवेट. तरी पण मी म्हणजे किट घेतली नाही आणि जॉईनिंग केलं नाही. मग माझ्या सासूला खूप त्रास आहे, शुगर, बीपी आणि टोंगळे पण दुखतात त्यांचे. मग त्यांना मी सांगितलं आणि त्यांची जॉईनिंग केली. जॉईनिंगमध्ये मी त्यांना गादी दिली आणि बेल्ट दिला आणि बॉटलला लावायचा एक बेल्ट दिला. आणि नाही, पूर्णच किट माझ्या घरी होती, त्यांनी आल्या नव्हत्या तर किट माझ्याच घरी होती, न्यायचीच होती गावाला. मग मला नेहमी पोटदुखाची खूपच सवय आहे. जे माझ्या डेली कॉन्टॅक्टमध्ये त्यांना जर मेसेज आला, मॅडम का करता झोपून आहे, कारण पोट दुखते. माझं ट्रीटमेंट वडनेरजवळ पिपरी आहे तिथे सुरू आहे. 1100च्या औषधी मी 15 दिवसाआधीच आणल्या होत्या. मग मला सरांचा कॉल आला सेमिनारबद्दल, कशी का तयारी आहे. माझी बोलण्याची काहीच कंडिशन नव्हती, मी कॉल कापणारच होती, पण मी सरांना सांगितलं, का बरं मॅडम म्हणे आवाज आला, म्हणलं तब्येत चांगली नाही, का झालं, पोट दुखत आहे. तुम्ही पहिले उठा आणि बेल्ट लावा म्हणे, म्हणजे ते पिलो आहे ना, पिलो बांधा म्हणे पोटाला. मला काही एवढं वाटलं नाही, पण चला म्हटलं हेही करून पाहा थोडंसं. मग मी माझ्या सासूबाईची किट खोलली आणि पोटाला म्हणजे पिलो मी लावलं आणि झोपली. मला सकाळी असं म्हणजे खरंच वेगळं वाटलं. माझं औषध 1100 रुपयाचं तसंच पडून आहे अजूनही, त्यातलं मी युजच नाही केलं. आणि मला म्हणजे खूप वेगळं वाटलं, म्हणजे बॉडी अशी लवचिक वाटली आणि मळमळ नाही, म्हणजे असं डायजेशन पूर्ण क्लिअर झाल्यासारखं वाटलं, कमरेचा त्रास नाही वाटला, पोटाचा त्रास नाही वाटला. मग मी पूर्ण ग्रुपवरच मेसेज टाकला, आमचा एक लेडीजचा ग्रुप आहे, म्हणजे मॅडमला पण सांगितलं फोन करून, मला खूप छान रिझल्ट आला. सरांना सांगितलं मला खूप छान रिझल्ट आला आणि ग्रुपवर पण टाकलं मला रिझल्ट आला. मग 2-3 दिवसांनी मी तो हाताचा बेल्ट वापरला, म्हणजे रेडिएशनचा नाही का, मोबाईलपासून रेडिएशन. आणि तेव्हाही मला म्हणजे असं चांगलं वाटायला लागलं. परत त्या दिवशी पतंजलीच्या प्रोग्रामसाठी आम्ही नागपूरला गेलो. मी ट्रॅव्हल्समध्ये खूप लास्टमध्ये बसली, एवढा कमरेचा त्रास झाला, घरी येऊन मी कमरेवर पाय घेतले माझ्या मिस्टरांचे. मला असं वाटलं डॉक्टरकडे गेली तर नक्की काही नाही काही सांगाल, खूप टेन्शन आलं. पण मी तेच पिलो घेतली आणि कमरेला बांधली काल 6:30 वाजता. 6:30 वाजता पिलो बांधली आणि 9 वाजेपर्यंत झोपली मी. मला म्हणजे काहीच आठवलंच नाही, म्हणजे वाजले किती, रात्रीचे 9 वाजले, माझं दुखत होतं बा, तर माझं दुखणं गायब झालं. उठली तर पुन्हा म्हणजे मला इतकं फ्रेश वाटलं, पुन्हा मी ग्रुपवर मेसेज टाकला, वाटतं कमरेचं दुखणं. म्हणून मी पिलोही बांधणं सुरू केली आणि हाताला मोबाईलचं रेडिएशन पण माझ्या सासूला मी पूर्ण किट दिली. माझी आयडी व्हायची आहे म्हणून मी किट घेतली नाही, सासूला दिली. त्याच्यातलं मी पिलो आणि ते बेल्ट काढून ठेवले, कारण मला रिझल्ट होता म्हणून. Thank you, दोन शब्द माझे ऐकले.